सगळ्यात पहिला खंड कुठला सांगा? रामायणाचा सगळ्यात पहिला खंड बालकांड, बरोबर? बालकांडाचा नायक कोण? बालकांडाचा नायक राम नाही, बालकांडाचा नायक आहे विश्वामित्र. विश्वामित्र जो लहानाचा मोठा झाला, त्याने रामाची जी प्राप्ती केली, त्याने जे अनुभव घेतले, त्या अनुभवाचं वर्णन तुम्हाला बालकांडात दिसतं. कारण पहिल्याच खंडामध्ये वाल्मिकी जेव्हा हे दर्शवतात की आता राम मोठे झालेत, आता रामाला त्याची कामगिरी पार पाडायची आहे, त्यावेळेला विश्वामित्र येतात दशरथ महाराजांकडे रामाला मागायला. आणि मग तिथे यांचा विश्वामित्र ऋषींचा बालपण, बालपण म्हणजे त्यांचं आधीचं आयुष्य सांगितलंय. म्हणून पहिल्या कांडाचा जो नायक आहे तो राम नाही, तो आहे विश्वामित्र. तर मग मुलांना मी विचारलं की रामायणाचा हिरो कोण, तर कोणी हात वर करेना. मग एक मुलगा त्याने मोठ्या गंभीरतेने हात वर केला, सर मी सांगतो म्हणे. म्हटलं वा सांग. मग तो म्हणे सर सलमान खान. हो, खोटं नाही, शंभर टक्के सत्य. त्या स्कूलचे प्रिन्सिपल माझ्या राईट साईडला आणि दुसऱ्या एका मोठ्या स्कूलच्या लेडी प्रिन्सिपल माझ्या राईट साईडला, ते दोघंही आश्चर्यचकित झाले की हा तिसरीचा मुलगा हा काय सांगतोय की रामायणाचा नायक सलमान खान आहे. बराच काही पिक्चर आलाय का मार्केटला रामायण? नाही. बघा, सांगण्याचं तात्पर्य काय की आपण हे जी तीन दिवस चर्चा करणार आहोत रामायणाची, बऱ्याच लोकांना आता इथे ते पेटीवाले कमी वाटत असतील ना, पेटी नाही तुमच्याकडे, म्युझिक नाही तुमच्याकडे, आम्हाला जर झोप लागली तर जागं कोण करेल? मध्ये ते पेटीवाले असतात, पॉ वाजलं का जागे होतात सगळे. आता ह्या सत्संगात तुम्हाला पेटी बिटी नाही दिसणार. इथे आम्ही तुम्हाला काही गोष्टी स्क्रीनवर दाखवणार आहोत. आणि आज भारताची जी स्थिती आहे, विशेष करून हिंदू समाजाची, वैदिक सनातन धर्म जे पालन करतात त्यांची, ती मी आता तुम्हाला इथे दाखवेल स्क्रीनवर, जरा व्यवस्थित बघा, कारण मुद्दे तितके गंभीर आहेत की त्याच्यासाठी एक वेगळं प्रेझेंटेशन आपल्याला बनवावं लागतं आज आपल्या लोकांना जागृत करण्यासाठी की आज भारतात रामायणावर काय चाललं आहे किंवा लोक रामायणाला काय म्हणतात किंवा काय समजतात. किती लोकांना ही घटना माहिती आहे? इथे काय दिसतंय तुम्हाला घटनेत? तिकडे बघा स्क्रीनवर काय दिसतंय तिथे? ती भारत माता आहे, दिसते का तिकडे फोटोत? हा, भारत मातेला कशात गुंडाळलंय? तिरंगा दिसतोय? ओके, दिसतोय तुम्हाला? किती लोकांना स्क्रीन दिसते? हात वर करा मागे. ओके, ठीक आहे. तुम्हाला दिसतंय ती भारत माता जी आहे पूर्ण रक्तबंबाळ झालेली आहे.
हे बघा, इथे दिसतंय तुम्हाला, ही भारत माता आहे. ओके, हे जे खाली दिसतंय तुम्हाला, हे भारत मातेच्या प्रायव्हेट पार्टमधनं रक्त पडतंय दाखवलंय. म्हणजे एका स्त्रीच्या देहातनं, विशेष करून तिच्या प्रायव्हेट पार्टमधनं रक्त पडताना दिसतंय. हे घटना दोन हजार तेवीसची आहे साऊथ इंडियामध्ये. त्यांनी इतक्या बिभत्स पद्धतीने आपल्या भारत मातेचा इतका अपमान केलेला आहे. कशासाठी? हे दाखवायला की वैदिक सनातन संस्कृती म्हणजे एकदम निकृष्ट आहे, ती काही कामाची नाही, आज तिचा काही उपयोग नाही. त्याच्यासाठी मग हे भारत मातेची त्यांनी अवहेलना केलेली आहे. आणि हे काही फक्त साऊथमध्ये होत आहे असं नाहीये. हे बघा, सावित्रीबाई फुले विद्यापीठ म्हणजे कुठलं विद्यापीठ हो? हा, पुणे विद्यापीठ, बरोबर. पुण्याला एकेकाळी विद्येचं माहेरघर म्हणत होते. हा पुणे विद्यापीठातला ड्रामा फेस्टिवल आहे. दिसतंय इथे तुम्हाला? ही बातमी पेपरला आहे. ह्या नाटकामध्ये ही सीता दिसते तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसते तुम्हाला? हे लाईट मी हायलाईट करतो बघा. ही सीता आहे आणि हा राम आहे. हा राम त्या सीतेला काय देतोय? सिगरेट. हा पुणे विद्यापीठाचा ड्रामा आहे, हे जरा नीट लक्षात घ्या तुम्ही. हे पुणे विद्यापीठात, प्रॉपर विद्यापीठात झालेली घटना आहे. हे बघा, आणि सगळ्या मीडियाने कव्हर केला त्याला. मग त्या दिवशी तिथे हाणामारी झाली आणि मग पोलीस बंदोबस्त लावला, ह्या ड्रामाला बंद केलं, जो पोलीस ऑफिसर ड्युटीवर होता त्याला निलंबन केलं आणि बऱ्याचशा गोष्टी झाल्या. का आज कुठल्या, म्हणजे विचार करा, ज्याला विद्येचं माहेरघर म्हटलं गेलंय तिथे विद्यार्थी काय दाखवतायत जगाला की तुमचं रामायण इतकं बकवास आहे की मी सीतेची काही चेष्टा करू शकतो, मी राम आणि सीता सिगरेट पिताना सुद्धा दाखवू शकतो, आणि त्यांना ते काही गांभीर्य वाटत नाही. आणि का नाही वाटत ते पण मी सांगतो, आणि त्याला कुठेतरी आपण सगळे जबाबदार आहोत. बरं, आजचे पुढारी आठवतो हा प्रसंग? हम्म आठवला सगळ्यांना? हे आपल्या महाराष्ट्रातले जे एक नेते आहेत. आपण कुठल्याही सामाजिक पक्षाची बाजू इथे वर किंवा खाली करत नाही, पण ही वास्तविकता आहे जी वर्ष दोन वर्षापूर्वी आपल्यासोबत घडलेली आहे. बरं, ही जे व्यक्तिमत्व आहे यांनी रामायण पहिले वाचलंय का, हा फार मोठा प्रश्न आहे. प्रश्नचिन्ह तुम्हाला लावावंच लागेल इथे. ओके, आणि मग नंतर ते काय ते बोलले पहिले की राम असा आहे, राम तसा आहे, तुमचा राम मांसाहारी आहे आणि ते शास्त्रात लिहिलंय अमकं डमकं बोलले, ठीक आहे. आणि मग जर तुमचं बोलणं इतकंच खरं होतं तर नंतर तुम्ही माफी कशासाठी मागतायत? तुम्ही माफी कशासाठी मागताय? जर तुमच्या स्टेटमेंटमध्ये इतकंच गांभीर्य होतं, इतकंच सत्य होतं, तर मग तुम्हाला जगासमोर माफी मागायची गरज नव्हती ना.
आज आपल्या देखत आपले जे आराध्य आहेत रामचंद्र, त्यांची जर कोणीही कशाही पद्धतीने हेटाळणी करत असेल आणि आपल्या मनात जर कुठेही क्षोभ निर्माण होत नसेल, जर आपल्याला खंत वाटत नसेल, तर मग आपल्यातला कोणीही राम भक्त नाहीये. आपण सगळे दांभिक आहोत, आपण सगळे देखावा करणारे आहोत, आपल्यातला एक खरा नाही. तुमच्या पत्नीला, तुमच्या पतीला जर कोणी काही बोललं, तुम्हाला वाईट वाटतं का? वाटतं, कारण तुम्हाला तिच्याविषयी त्याच्याविषयी प्रीती आहे, बरोबर? मग तुम्हाला रामाविषयी जेव्हा कोणी बोलतं, तुमच्या मनात आग लागते का? नाही लागत, कारण तुम्हाला फरक नाही पडत. सिंपल. आला मुद्दा लक्षात तुमच्या? जर तुमच्या मनात क्षोभ निर्माण होत नसेल, तुमच्या मनात जर वाईट वाटत नसेल की कोणीही येऊन माझ्या रामाविषयी काही बोलून जावं, तर मग तुम्हाला विचार करावा लागेल की आपण खरंच वैदिक सनातनी हिंदू आहोत का? आता ही सुरुवात कुठून होते ते पहिले समजून घ्या. आज आपण दोनच मुद्दे कव्हर करू, कव्हर करायला भरपूर काही आहे. तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील त्याची मी उत्तरं देईल, कारण मी रामायण वाचलं आहे, मी विश्लेषण केलेलं आहे, मी उत्तरं देऊ शकतो आणि ही प्रेझेंटेशन त्याचा एक छोटासा प्रमाण आहे. तुम्हाला कुठल्याही विषयावर प्रश्न असतील, मी कथेनंतर इथे आहे, मला प्रश्न विचारा. तुम्ही नीट समजून घ्या की आपल्याबरोबर काय केलं जातंय, घडतं काय. आपल्या वैदिक सनातनी जितके ग्रंथ आहे, रामायण असेल, महाभारत असेल, गीता असतील, उपनिषद असतील, त्यांच्यासाठी एक शब्द वापरला जातो. हा शब्द वाचता येईल कोणाला? जोरात बोला, काय शब्द? ओके, सुंदर, thank you, खूप खूप धन्यवाद. तुम्ही हे बघा, हे सगळे वेस्टर्न ऑथर्स आहेत, इथे एक इंडियन ऑथर नाही, एक भारतीय लेखक नाही, आणि सगळ्यांनी आपल्या धर्मशास्त्रांना मायथॉलॉजी, मायथॉलॉजी, मायथॉलॉजी एकच शब्द वापरलाय. मायथॉलॉजी म्हणजे काय? थोडक्यात सांगायचं तर मायथॉलॉजी म्हणजे मनोकल्पना आहे आपलं रामायण, आपलं Mahabharat, A B C D. पण आपले जितके मोठे विचारवंत झाले, जितके मोठे आपले जे काही साधू संत झाले, त्यांनी कुठेही आपल्या वैदिक शास्त्रांना एक विशिष्ट शब्दाने त्यांनी संबोधन केलेलं आहे. जसं आपल्या रामायणाला ते लोक काय म्हणतात, हिस्ट्री. ओके, रामायण हिस्ट्री आहे, महाभारत हिस्ट्री आहे. पण आपल्याकडे इंग्लिश भाषा जी आहे ती इतकी लिमिटेड आहे, इतकी लिमिटेड आहे की ती पूर्ण तुम्हाला तथ्य प्रस्तुत करू शकत नाही. आपल्याकडे हिस्ट्री शब्द नाही आहे, आपल्याकडे शब्द आहे काय? सांगा बरं, काय शब्द आहे? ओके, बरोबर, आपण शिकलो इतिहास. आता इतिहास या शब्दाची डेफिनेशन समजून घ्या, त्याला परिभाषा आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की काय शब्द आणि काय दिलं जात आहे. आता इथे तुम्हाला डेफिनेशन दिसेल बघा, ही जी डेफिनेशन आहे ही संस्कृत परिभाषा आहे. इति ह आसह इति इतिहास, बरोबर? इथे डेफिनेशन दिसते तुम्हाला, इति स आस इति इतिहास. ही घटना अशा प्रकारे घडली आहे, याचं नाव काय?
It so happened is called history, इतिहास. रामायण अशा पद्धतीने झालं म्हणून त्याचं नाव काय? इतिहास. आणि ते रेकॉर्ड केलेलं आहे.